मावळ लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता टप्प्यात आली आहे. दिनांक पंचवीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज भरण्याची अखेरची तारीख होती. त्यामुळे मावळ लोकसभा निवडणुकीची अधिसूचना निघाल्यानंतर तब्बल अडतीस उमेदवारांनी आपलं नामनिर्देशन पत्र भरलं होतं. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे, इंडिया आघाडीचे उमेदवार sanjog waghere patil, Vanchit Bahujan आघाडीच्या उमेदवार माधवी जोशी यांच्यासह पस्तीस उमेदवार लोकसभेच्या मैदानात उतरलेत. उमेदवारी अर्ज भरलेल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी करण्यात आली. त्यामध्ये नाशिक दिंडोरी इथले संजय सुभाष वाघेरे या तरुणाने देखील उमेदवारी अर्ज भरला होता. मात्र छाननीवेळी त्याला स्वतःचं नाव असलेल्या मतदार यादीची मूळ प्रमाणित प्रत सादर करण्यास निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र त्याला ती सादर करता न आल्याने त्याचा उमेदवारी अर्ज बाद करण्यात आला. इंडिया आघाडीचे उमेदवार sanjog waghere यांच्या आडनावाशी साम्य असलेला हा नाशिकमधला उमेदवार विरोधकांनी उभा केला होता का, असा प्रश्न असला तरी त्याचा अर्ज बाद ठरलाय. त्यामुळे या प्रश्नाला देखील पूर्णविराम लागलाय.